घरात आज सगळ्या भाज्या होत्या, परंतु तेवढ्यांपैकी नेमकी कोणती भाजी करावी हा प्रश्न पडला. मग अशा वेळेला असं ठरलं की चला आज करूया mixvej भाजी. पुरीसोबत किंवा चपातीसोबत कशासोबतही मस्त लागते अशी mixvej भाजी अगदी ढाबा स्टाईलप्रमाणे आज आपण करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आणि त्यामध्ये साधारण मीडियम साईजचा कांदा अशा प्रकारे आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता टाकायचे 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेत, अगदी लालसर असे टोमॅटो मी घेतलेत, ते कापून घेतले आणि ते देखील मऊ होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जर का आपल्याला वाटण करताना कांदा आणि टोमॅटो तुम्ही जर तेलावर थोडंसं परतून घेतलं की ग्रेव्ही कशी एकदम सॉफ्ट बनते. तेवढ्या वेळातच मी साईडला 7-8 काजू पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आपल्याला वाटण करताना या कांदा टोमॅटोमध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि हे भिजत ठेवलेले काजू टाकून घ्यायचे आहेत आणि ते वाटून घ्यायचं आहे. आता हे कांदा टोमॅटो आपण साईडला ठेवून थंड करून घेऊया आणि त्यानंतर याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये मी परत थोडंसं तेल घेतलं आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे की सगळ्या भाज्या ज्या आहेत तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घेऊ शकता. मी इथे बटाटे, गाजर, थोडासा फ्लावर घेतला आहे आणि हिरवे मटार घ्यायचे, पनीर आहे. आता हे आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं वेळ परतून घ्यायचं आहे. तुम्ही सगळ्या भाज्या एकदम घेऊनसुद्धा थोडंसं त्याला परतून घेऊ शकता, पण मी इथे कढई लहान घेतली त्यामुळे ह्या भाज्या मी बाजूबाजूला परतून घेणार आहे. अशा प्रकारे तेलावर भाज्या ह्या परतून घेतल्यामुळे काय होतं की भाज्या जेव्हा आपण शिजवतो तेव्हा एकदम गिळगिळीत अशा बनत नाहीत, थोडासा क्रंचीनेस त्याला राहतो आणि चवीलासुद्धा छान लागतात. आता इथे साधारण 3 ते 4 मिनटं मी हे बटाटे आणि गाजर परतून घेतलेत. आता त्याच तेलामध्ये आपल्याला फ्लावर घ्यायचा आहे. फ्लावर आणि सोबतच हिरवे मटर घेतलेत. फ्लावरची साईज तुम्ही तुमच्या आवडीने लहान मोठी ठेवू शकता. मी ते मीडियम साईजमध्ये कट करून घेतली. आता यातच हिरवे मटर टाकून घेतलेत आणि ते सुद्धा साधारण 4 ते 5 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहेत. फ्लावर आणि मटार इथे छान परतून झाली आहे. आता हे देखील आपण साईडला काढून ठेवूया. परत थोडंसं तेल घेतलं आहे आणि आता यामध्ये कांदा अशा प्रकारे मोठा कट करून घ्यायचा, सोबतच शिमला मिरची देखील अशाच पद्धतीने कट करून घ्यायची. थोड्या मोठ्या साईजमध्ये कट केली आहे आणि फक्त मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत.
हा कांदा आणि शिमला मिरची आपल्याला दुसऱ्या प्लेटमध्ये साईडला ठेवून द्यायचा आहे. कांदा शिमला मिरची मी वेगळ्या प्लेटमध्ये ठेवली कारण आपल्याला ती भाज्यांसोबत शिजताना टाकायची नाही आहे आणि सगळ्या भाज्या ह्या बाजूला ठेवल्या आहेत. आता कढईमध्ये मी परत थोडंसं तेल टाकून घेणार आहे आणि सोबतच हे पनीर आहे जे आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कट करून घ्यायचं आणि ते सुद्धा परतून घ्यायचं आहे. असेच टाकलात न परतून घेता तरीही छान लागतात, पण टेस्ट आणखी छान होण्यासाठी वाढण्यासाठी याला नक्की अशा प्रकारे परतून घ्या. कढई आता इथे काळी झाली आहे. पनीर फ्रीजमध्ये होतं त्यामुळे ते थोडंसं खाली कढईला चिटकत आहे. आता हे पनीर देखील आपण शॅलो फ्राय झालेलं काढून घेऊया. दुसऱ्या कढईमध्ये इथे मी फोडणीसाठी आता एक मोठा चमचा तेल घेतलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकून घ्यायचे. 2-3 लवंग, 2 वेलची, एक मोठी वेलची, दालचिनीच्या 2-3 काड्या आणि तमालपत्र 5-6 मिरे टाकून घेतलेत. आता जी आपण ग्रेव्ही बनवून घेतली, कांदा, टोमॅटो, आलं लसूण आणि भिजवलेले काजू, त्याचीसुद्धा आपल्याला या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं आहे. काजू असल्यामुळे फोडणी थोडीशी खाली चिटकू शकते, त्यासाठी मी इथे थोडंसं यामध्ये मीठ टाकलं, साधारण एक छोटा चमचा. आता ही पेस्ट जी ग्रेव्ही आहे परतून झाली की यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. एक छोटा चमचा इथे धने पावडर, अर्धा छोटा चमचा गरम मसाला, आवडीप्रमाणे लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकून घेतली. ते आपल्याला मसाले आता यामध्ये छान परतून घ्यायचेत. तुम्ही यामध्ये पनीर मसाला देखील वापरू शकता किंवा गरम मसाला टाकला तरी चालेल. मी इथे गरम मसाला घेतला आहे. आता सगळ्या भाज्या ज्या परतून घेतल्या त्या आपल्याला या ग्रेव्हीमध्ये, या फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायच्यात. हे बघा, रंग सुंदर आला आहे. आता यामध्येच मी पनीर देखील टाकून घेतलंय आणि ते देखील आता यामध्ये छान परतून घेऊया. झाकण ठेवून 2 मिनिटं साधारण वाफ काढून घ्यायची, म्हणजे काय की छान भाज्यांना मसाला सगळीकडून त्यामध्ये मुरेल. आता 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची आणि बाजूला मी गरम पाणी करून घेतले. तेवढ्याच वेळात 2 मिनिटांनंतर आपण बघूया, इथे झाकण काढून घ्यायचे, तेल सुटलं आहे आणि भाज्या देखील थोड्याशा सॉफ्ट झाल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचे. भाज्या करताना नेहमी गरम पाण्याचा वापर करावा, म्हणजे चवीला छान होतात. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं. थोडीशी यामध्ये कसुरी मेथी टाकणार आहोत, त्यामुळे छान टेस्ट येते आणि फ्लेवर मस्त लागतो, वासही छान येतो. आता कसुरी मेथी थोडीशी टाकली आहे आणि मीठ आपण त्यावेळेला थोडंसंच टाकलं होतं, त्यामुळे परत एकदा चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आता यावर झाकण ठेवून 4-5 मिनटं आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे मध्यम गॅसवर. अधूनमधून थोडंसं हलवत राहायचं, कारण यामध्ये काजू आहे त्यामुळे खाली चिटकू शकतं. बघा, 5 मिनिटांनंतर साधारण मी झाकण काढून बघितलं आहे आणि रंग छान आला आहे, तेलही सुटलं आहे.
आता यामध्ये दुधावरची साय जी आहे ती मी थोडीशी फेटून घेतली आणि ती देखील यामध्ये टाकली. आणि आपलं जे शिमला मिरची आणि कांदा आपण साईडला ठेवला होता थोडासा परतून घेऊन तो देखील यामध्ये टाकायचा आहे. परत एकदा 2 मिनटं आता आपण वाफ काढून घेऊया आणि 2 मिनिटांनंतर तयार आहे इथे आपली मिक्स व्हेज भाजी एकदम ढाबा स्टाईलप्रमाणे. तुम्ही उपवासात देखील उपवास सोडताना आता नेहमी त्याच भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे एकदम छान अशी डिश तुम्ही बनवू शकता. घरच्या घरी मस्त कमी साहित्यात मिक्स व्हेज भाजी, मग ती पुरीसोबत घ्या किंवा चपातीसोबत खूप छान लागते. सोबतच थोडासा जिरा राईस बनवला आहे. चला तर मग आजची ही recipe कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.